सांगलीच्या पलूसमधील औदुंबरमधील दत्त मंदिरामध्ये पाणी शिरलंय. कोयना धरणातील विसर्ग वाढवल्यानं कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली. कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्यानं दत्त मंदिरात हे पाणी शिरलं आणि त्या संदर्भातली आपण हे दृश्य बघू शकतोय. सांगलीमधली दृश्य आहेत. पलूसमधील औदुंबरमधील दत्त मंदिर आहे, त्या भागात सध्या त्या मंदिराच्या आतमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली, त्यामुळेच हे पाणी या मंदिरामध्ये शिरलं. तर Kolhapur मधील दूधगंगा धरणाचे दरवाजे उघडण्यात आले आहेत. दूधगंगा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस होतोय. दूधगंगा म्हणजेच काळम्मावाडी धरणाच्या पाणी पातळीमध्ये त्यामुळे वाढ झाल्याचं बघायला मिळत आहे. तर सांगलीच्या चांदोली धरणातून पुन्हा एकदा विसर्ग वाढवण्यात आलाय. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढलाय. मागील साठ तासात चांदोली धरणातून दुपटीनं विसर्ग सुरू आहे. वारणा नदीमध्ये धरणातून पंधरा हजार पंच्याहत्तर क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं बघायला मिळतंय. हे दोन दृश्य आपण बघतोय. चांदोलीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली त्याची ही दृश्य, सोबतच नागठाणे बंधारा ओव्हरफ्लो झाल्याचं बघायला मिळतंय. सांगलीमधली ही दोन महत्त्वाची दृश्य. तर चांदोली धरणामधून पंधरा हजार पंच्याहत्तर क्युसेक्स वारणा नदी पात्रात पाण्याचा विसर्ग सुरू असल्याची माहिती मिळते आहे. वारणा नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा सध्या प्राप्त झालाय. नदीच्या आजूबाजूची शेती सुद्धा पाण्याखाली गेली आहे. लहान मोठे बंधारे पाण्याखाली गेल्यानं अनेक गावांचा संपर्क सुद्धा तुटलेला आहे. दृश्य आपण बघू शकतोय, जी नदीच्या आजूबाजूची जी शेती आहे ती सुद्धा पाण्याखाली गेलेली आहे. चांदोली धरणातला पाण्याचा विसर्ग सध्या वाढवण्यात आलाय. तर उजनी आणि वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सध्या होतोय. धरणातून त्र्याहत्तर हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. धरणातून पाणी सोडल्यामुळे भीमा नदी दुथडी भरून वाहते. पुंडलिक मंदिरासह इतर मंदिरांना सुद्धा पाण्याचा वेढा बघायला मिळतोय. भीमा नदीवरील ब्रिटिशकालीन पूल सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे. महाद्वार घाट, चंद्रभागा घाट, कुंभार घाटावर पुराचं पाणी आलंय. नदीकाठच्या ग्रामस्थांना सध्या सतर्क राहण्याचा इशारा प्राप्त झालेला आहे.